गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, जबरी चोरी आणि बनावट चावीने उघडून तसेच हँडल लॉक तोडून चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असलेल्या दोघांना Solapur पोलीस आयुक्तालयाने Solapur आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार केले. महेश हनुमान मौलावाले आणि सैफ इरफान यादगिरी अशी त्यांची नावे असून उभयंतांना अनुक्रमे कर्नाटकातील विजापूर तर पुणे शहरात सोडण्यात आलं आहे. सिद्धार्थ चौकातील रहिवासी महेश हनुमान मौलावाले वय 28 वर्षे याच्याविरुद्ध सन 2023 व 2024 या कालावधीतील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणेकडून तर कुंभारी विडी घरकुलातील रहिवासी सैफ इरफान यादगिरी वय 25 वर्षे याच्याविरुद्ध गतवर्षात मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाणेकडून तडीपारीचा प्रस्ताव आला होता. त्यानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्या आदेशाने उभयंतांना तडीपार करण्यात आलं आहे.